पीक विमा कंपन्यांच्या विरोधात व शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर त्यांच्या नेतृत्वात झरी जामणी तहसील कार्यालयावर मोर्चा धडकला आहे माजी आमदार विश्वास नांदेकर यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला आहे यात शेतमालाला योग्य भाव कृषी पंपांना अखंडित वीज पुरवठा वन्य प्राण्यांमुळे शेती पिकाचे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना मदत घरगुलासाठी तीन लाख रुपये देण्याची मागणी करण्यात आली आहे शेतकऱ्यांचा हा आक्रोश पोहोचला पाहिजे घरकुलांचा विषय आहे त्यांचा शेतमालांचा विषय मी बोललोच आहे पहिले आणि पीक विम्याच्या बाबतीत सुद्धा गेल्या वर्षी जो पीक विमा गेला नाही काही बोगस लोक आले होते रिलायन्स कंपनी जे सर्वे केले ते कृषी विभागाला माहीत नव्हते आठ कोटी रुपये जे लोकांचे जमा झाले होते एक के एक रुपये आहे जिल्ह्यामध्ये त्या आठ कोटी ते रिलायन्स कंपनी घेऊन गेले आणि त्या आठ कोटीतूनच आम्हाला पैसे दिले काही शेतकऱ्यांना म्हणजे आमचं आमच्या डोळ्यात बोट घातलं काही दिलं नाही सरकारने आणि अंबानीला श्रीमंत हे चांगली बाब नाही आहे डोळे उघडे राहिले पाहिजे आणि लोकांनी गावामध्ये नवीन कोणी अशा लोकांचा समाचार घेतला पाहिजे सांगायला पाहिजे आम्हाला कळवलं पाहिजे की असे असे भाऊ लोक पैसे मागत राहमा मिळवले सांगितलं तिथं ठोक ठाके येत नाही ना हे बीडचे लोक आहेत कृषी मंत्र्यांच्या गावाचे लोक आहेत म्हणजे कृषी मंत्र्यांचा इनडायरेक्टली हात आहे त्याच्यामध्ये